Welcome to Seesaw kitchen. आणि आज मी बनवणार आहे कोथिंबीर वडी. सध्या कोथिंबीर खूप स्वस्त झालेली आहे, तर कोथिंबीर वडी तर झालीच पाहिजे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता आपण त्याला कट करून घेऊयात. कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करूयात. तर कोथिंबीर एका मोठ्या ताटामध्ये घेतलेली आहे आणि एक चमचा ओवा हातावरती असा चोळून घातलेला आहे. त्यानंतर 2 ते 2.5 चमचे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर मीठ आणि जिरे घातलेले आहेत. व्हिडिओ बंद होता त्यावेळेला. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि गरम मसाला घातलेला आहे. आणि आता बेसन पीठ 3 चमचे घातलेला आहे, म्हणजे पळ्या 3 पळ्या, आणि अर्धा ते पाऊण पळी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, म्हणजे कुरकुरीतपणा यावा यासाठी. त्यानंतर हलक्या हाताने मिक्स करून घेतलेला आहे सर्व. आणि आता अजून 2 पळ्या मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं त्यासोबत मीठही घातलेलं आहे, म्हणजे पीठ घातल्यामुळे टेस्ट नको कमी व्हायला म्हणून. आणि थोडंसं ज्या खलबत्त्यामध्ये लसूण आणि जिरे एकत्र वाटले होते त्यात थोडंसं पाणी घालून गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता हाताला तेल लावून त्याचे रोल बनवून घेतलेले आहेत. चाळणीला तेल लावून आता आपण हे रोल त्यामध्ये ठेवून घेऊयात. कढईमध्ये पाणी घालून त्यावरती स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावरतीही आपण चाळणी ठेवून वरतून झाकून ठेवूयात. 20 ते 25 मिनिटांमध्ये रोल तयार झालेले आहेत आणि बघू शकता चाकूलाही काही चिकटत नाहीये. तर मस्त असे रोल आपले छान शिजलेले आहेत. तर आता आपण वड्या पाडून घेऊयात. एवढं पण थंड झालेलं नाही, पूर्णपणे थंड झाल्यावर वड्या आपण कट करून घ्यायला पाहिजे, पण थोडीशी घाई असल्यामुळे मी कट करून घेत आहे. आणि थोडंसं गरम असल्यामुळे चाकूलाही चिटकत आहे आपण कट करताना, पण ठीक आहे. कट केल्यानंतर त्यामधील वाफ निघून बऱ्यापैकी थंड होतात. आणि आता आपण तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेल मी अगदी थोडंसं घेतलेलं आहे, कारण तळलेलं तेल आपण दुसऱ्या भाजीमध्ये वापरलेलं चांगलं नाही शरीरासाठी, त्यामुळे मी थोडंसंच तेल घातलेलं आहे. बघू शकता मस्त अशा हाय फ्लेमवरती आपण वड्या तळून घेणार आहोत.
तांदळाचं पीठ घातल्यामुळे वड्या मस्त अशा क्रिस्पी होतात. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर 4-5 तास अगोदर थोडेसे तांदूळ भिजत घालायचे आणि त्याची मिक्सरला थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवायची आणि यामध्ये आपण तांदळाच्या पिठाऐवजी मिक्स करू शकतो. तर बघू शकता मस्त असा कलर कोथिंबीर वडीला आलेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व वड्या तळून घेऊयात आणि सर्व वड्या मी हाय फ्लेमवरती तळून घेतलेल्या आहेत. तर मस्त अशा कोथिंबीर वड्या तळून झालेल्या आहेत. जर तुम्हाला आजची कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.